नमस्कार मंडळी, भारत आता जागतिक ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचला आहे आणि देशामध्ये इलेक्ट्रिक वाहनांची विक्री झपाट्याने वाढते. जून महिन्यातच भारतामध्ये तब्बल तेरा हजारहून अधिक इलेक्ट्रिक प्रवासी वाहने विकली गेली आणि हा वाटा एकूण कार विक्रीमध्ये चार पॉईंट चार टक्क्यांवरती पोहोचला आहे. पण या वेगाने वाढणाऱ्या ईव्ही बाजारामध्ये एक नाव सगळ्यांचं लक्ष वेधून घेतंय आणि ते नाव म्हणजे टेस्ला. एलॉन मस्कची ही बहुचर्चित कंपनी आता भारतामध्ये अधिकृतपणे दाखल झाली आहे. मुंबईच्या बीकेसी मध्ये टेस्लाचं पहिलं शोरूम सुरू झालं आहे आणि याबरोबरच भारतामध्ये टेस्लाचे काही मॉडेल्स देखील दाखल झाले आहेत. परंतु एक प्रश्न सर्वसामान्य भारतीयाच्या मनात घर करत आहे, तो प्रश्न म्हणजे ही कार परवडेल का? टेस्लाची सर्वाधिक विकली जाणारी कार म्हणजे मॉडेल वाय आणि ही कॉम्पॅक्ट क्रॉस ओव्हर एसयूव्ही आहे. सुंदर डिझाईन, वेगवान परफॉर्मन्स आणि प्रगत टेक्नॉलॉजीसह ही कार जगभरामध्ये लोकप्रिय ठरली आहे. पण भारतामध्ये तिचं गणित थोडंसं वेगळं आहे. खरं तर टेस्लाने गेल्या काही महिन्यामध्ये भारतामध्ये सुमारे एक दशलक्ष डॉलर्सहून अधिक किमतीची इलेक्ट्रिक वाहने, चार्जिंग इक्विपमेंट्स आणि ॲक्सेसरीज आयात केल्या आहेत. यामध्ये मॉडेल वायचे तब्बल सहा युनिट्स आहेत आणि हे सर्व आयात अमेरिका आणि चीनमधून झाले आहेत. आणि विशेष म्हणजे चीन आणि अमेरिकेतील तणावाच्या पार्श्वभूमीवरती टेस्ला भारतामध्ये प्रवेश करत आहे आणि या दोन्ही देशांमध्ये टेस्लाचा मोठा मार्केट शेअर आहे, पण सध्या तिथे विक्रीमध्ये घसरण दिसून येते. दोन हजार चोवीसच्या अखेरीस टेस्लाच्या विक्रीमध्ये लक्षणीय घट झालेली आहे आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीमध्ये नफा सोळा पॉईंट तीन टक्क्यांवरती आला आहे, जो मागील वर्षी याच तिमाहीमध्ये सतरा पॉईंट चार टक्के इतका होता. त्यामुळे भारत हा एक नवा पर्याय म्हणून टेस्ला शोधते. पण टेस्लाच्या या कार्स भारतीय ग्राहकांसाठी खरंच व्यवहार्य आहेत का, हे आता जाणून घेऊया. टेस्लाची मॉडेल वाय ही कार भारतीय बाजारामध्ये दाखल होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या कारची बेसिक किंमत अंदाजे सत्तावीस लाख रुपये आहे, पण ही आहे फक्त गाडीची मूळ किंमत. भारतामध्ये आयात करताना सुमारे सत्तर टक्के आयात शुल्क, जीएसटी आणि इतर कर लावले जातात. त्यामुळे हीच गाडी भारतामध्ये तब्बल अठ्ठेचाळीस लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीची होते. टेस्ला कंपनीच्या वेबसाईटनुसार या कारची भारतातील बेस व्हर्जन किंमत एकोणसाठ पॉईंट एकोणनव्वद लाख रुपये असून याची ऑन रोड किंमत सुमारे एकसष्ट पॉईंट सात लाख रुपये आहे. आणि जर तुम्ही अधिक पॉवरफुल व्हर्जन म्हणजेच long range rear wheel drive घेण्याचा विचार करत असाल तर तीच कार तब्बल एकाहत्तर पॉईंट दोन लाख रुपये खर्चात पडते. तर भारतीयांसाठी टेस्लाची ही कार खरंच व्यवहार्य ठरेल का? तर भारताच्या एकूण बाजारात लक्झरी कारचा वाटा फक्त एक टक्के आहे. म्हणजेच बहुतांश ग्राहक मध्यमवर्गीय आहेत, जे सुमारे दहा ते वीस लाख रुपयांपर्यंत पर्याय शोधतात आणि त्यामुळे मॉडेल वाय ही कार सर्वसामान्य भारतीय ग्राहकांसाठी अजून देखील खूप दूरची गोष्ट आहे. आणि त्यातच भारतामध्ये इलेक्ट्रिक वाहनांचा एकूण वाटा पाच टक्क्यांपेक्षा कमी आहे, म्हणजेच ईव्ही अजून देखील मुख्य प्रवाहामध्ये पोहोचलेली नाही.
आणि टेस्ला ब्रँड काही कमी किमतीच्या वाहनांसाठी ओळखली जात नाही. त्यामुळे टाटा मोटर्स, महिंद्रा किंवा एम जी मोटर्स सारख्या कंपन्यांची स्पर्धा करण्याची शक्यता देखील कमी आहे. त्यामुळे टेस्लाचे भारतातील प्रमुख स्पर्धक असतील बीएमडब्ल्यू, मर्सिडीज बेन्झ आणि ऑडी सारखे लक्झरी ब्रँड्स, कारण त्यांच्याकडे देखील प्रीमियम इलेक्ट्रिक मॉडेल्स आहेत आणि त्यांनी भारतीय ग्राहकांचा विश्वास मिळवण्याची सुरुवात केली आहे. टेस्ला सारखे आणखी एक मोठं आव्हान म्हणजे चार्जिंग नेटवर्क आणि सर्व्हिस इन्फ्रास्ट्रक्चर. भारतामध्ये ईव्ही चार्जिंगचं अद्याप पुरेसं मजबूत नेटवर्क नाही. टेस्ला जगभरामध्ये स्वतःची सुपर चार्ज नेटवर्क उभारते, पण भारतामध्ये ते किती लवकर आणि नेमकं कुठे उभं राहतं हे पाहावं लागेल. आणि याच दरम्यान व्हिएतनामची ईव्ही कंपनी विनफास्ट देखील भारतामध्ये प्रवेश करत आहे. पंधरा जुलै पासून विनफास्ट सत्तावीस शहरांमध्ये एकाच वेळी बत्तीस डीलरशिप सुरू करत आहे. त्यांची व्ही एफ सिक्स आणि V F seven models premium फीचर्ससह येणार आहेत, पण त्याच्या किमती अजून देखील स्पष्ट झालेल्या नाहीत. खरं तर टेस्लाने इलॉन मस्कच्या नेतृत्वाखाली जगभरामध्ये ईव्ही क्षेत्रामध्ये क्रांती घडवली आहे. पण हे खरं आहे, पण भारतासारख्या देशामध्ये जिथं किंमत हा मोठा निर्णय घटक आहे, जिथे टेस्ला नेमकी किती यशस्वी होते हे भविष्यात ठरेल. आणि जर टेस्लाने भारतामध्ये स्थानिक मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं तर आयात शुल्क कमी होईल आणि किमती देखील कमी होतील. पण सध्या तरी टेस्ला फक्त एक श्रीमंत ग्राहकांसाठीच पर्याय ठरत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला टेस्ला भारतामध्ये यशस्वी होईल का नाही असं वाटतं का? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.